बऱ्याच वेळेस काय होतं बघा, पावसाळ्यामध्ये शेळ्या पाणी पित नाहीत बरं का. बऱ्याच शेळी पालकाची तक्रार आहे आणि विशेषतः करून गाभण काळामध्ये पाणी पिणं फार आवश्यक आहे बरं का. शेळीसाठी सांगायलो मी, फार आवश्यक आहे. पण बऱ्याच शेळी पालकाची अशी एक अडचण होते की शेळ्या पावसाळ्यामध्ये पाणी पित नाहीत. याचे दोन कारण आहेत बरं का. मुख्यत्वे करून ज्या शेळ्या फिरवून चारतंय का नाही शेळी पालक फिरवून चारतंय आणि सगळा ओला चारा चारतंय, ह्याच्यामध्ये ही तक्रार जास्त प्राधान्यानं आढळून येते. कारण अगोदरच तिच्या पोटामध्ये त्या चाऱ्या चाऱ्याद्वारे ऐंशी टक्के पाणी गेलेलं असतं, त्याच्यामुळं ती शेळी सरासरी पाणी पिणं टाळतीन. पुन्हा पावसाळा असतोय, पाणी गार असतंय. मग ह्याच्यावर नेमकी मात कशी करायची, ह्याला कुठला पर्याय शोधायचा, ह्याच्यात तुम्हाला थोडकी ट्रिक सांगतो बरं का. पहिलं काय करायचं, शेळीला खुराक जर तुम्ही देत असाल तर त्या खुराकामध्ये मिठाचं प्रमाण थोडं वाढवा. काळं मीठ असेल तर अतिउत्तम बंधूंनो, पण समजा एखाद्याकडं काळं मीठच नाही आहे, आपलं साधं जे आपण आपल्या भाजीमध्ये टाकतो का नाही ते मीठ टाकलं तरी चालतंय बरं का. पर शेळीला पाच ते पाच ते सात ग्रॅम दहा ग्रॅमच्या आत शेळीला जरी तुम्ही पाच पाच ग्रॅम जरी मीठ रोज जरी तिला त्या पावसाळ्यामध्ये बरं का जर टाकलं तर शेळी त्या मिठाच्या ह्यानं थोडं तिच्या नरड्याला कोरड पडल्यासारखं होतं आणि पाणी पिती बरं का. हा पहिला पहिला प्रयोग मी सांगतो मी माझा. आणि त्याच्यानंतर समजा मीठ टाकलंय तुम्ही तरी काही पाणी पित नसतील तर त्या शेळीच्या खाद्यामध्ये एक जास्त नाही सांगत मी, एक मूठभर कोरडा भुसा ह्याचं प्रमाण थोडं टाका. संध्याकाळी आल्यानंतर थोडा कोरडा भुसा टाका, कारण सगळंच ओलं टाकल्यानंतर शेळी पाणी प्यायला टाळाटाळ करते, पण तिच्या पोटात जर कोरडं गेलं तर शेळी शंभर टक्के पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी ते ओढ करते बरं का. मग आणि पुन्हा अजून तुमच्या शेडमध्ये सदैव पाणी असू द्या. शेडमध्ये पाणी असेल आणि त्या पाण्यावर जर तुम्ही कुठल्याही एखाद्या ह्याचं पीठ जर वरी टाकलं ना, मग बाजरी असेल, ज्वारी असेल, गव्हाचं सोडून बरं का, जेणेकरून जे चिकट पीठ नाही, जे एकदम त्याला आपण काय म्हणतो मोकळं पीठ, बाजरी, ज्वारी, नाचणी, पिवळी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वारीचं पीठ जर त्या पाण्यावर जर टाकलं, पीठ आणि मीठ ह्या दोन गोष्टी जर मिसळून टाकल्या तर शंभर टक्के त्या शेळ्या पाणी पितात. कारण शेळ्यांना जितका चारा आवश्यक आहे तितकं पाणीसुद्धा आवश्यक आहे. म्हणून सांगतो बंधूंनो, शेळ्यांना पाणी पिण्यासाठी ही ट्रिक वापरा. ह्याच्यामध्ये काही शंका वाटली तरी मला कॉमेंट करा, पण शंभर टक्के तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.